नमस्कार, मी गौतम भंडारे, Bandkhor News मध्ये आपले स्वागत आहे. मारकडवाडी ग्रामपंचायत हद्दीत त्या गावामध्ये रामभाऊ सातपुते यांना जास्त मतं पडल्यामुळे ग्रामस्थांनी ईव्हीएम ला विरोध करीत बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला होता. यास प्रशासनाने मान्यता नाकारली होती. तरीही त्यांनी तो प्रयत्न केला असता त्यांचा प्रयत्न प्रशासनाने हाणून पाडला. याबद्दल आपण राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट अविनाश काले यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मुळात आपण जर पाहिलं तर मारकडवाडी हे फक्त एक छोटंसे प्रतिकात्मक गाव आहे. देशभरामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न युपीए गव्हर्नमेंट युपीएच्या लोकांकडून केला जातो एनडीएच्या विरोधात, या मोहिमेचा एक भाग आणि एक गटाचा भाग हा उत्तमराव जानकरांच्या मदतीने तो करण्याचा पुढचा नेक्स्ट प्रयत्न त्यांनी आपण आपण जर पाहिलं तर त्याची टॅली करत असताना उत्तमराव जानकरांनी असं सांगितलं की मला किमान दीड लाखाच्या पुढं माझं मताधिक्य येईल, कारण आम्ही आता दोन्ही गट एकत्रित आणलेलो आहोत आणि आम्ही दोन्ही गट एकत्रित आणल्यामुळं मला किमान एक दीड लाखाच्या पुढे मतं पडतील आणि रामभाऊ सातपुते यांना वंचितचा उमेदवार जेवढी मतं घेतो ती सुद्धा मतं त्यांना तेवढी पडणार नाहीत, कारण ओरिजिनल भाजपाची जी माणसं आहेत ती पाच ते दहा हजाराच्या घरामध्येच आहे, असंच समीकरण मांडलं. आणि ह्याच्या पाठीमागे त्यांचं लॉजिक जे होतं ते लॉजिक असं होतं की मी पर्टिक्युलरली धनगर समाजाचा असतो, धनगर या जातीच्या भोवती केंद्रीभूत होऊन समग्र माळशिरस तालुक्यातला धनगर समाज मला मतदान करेल, ही त्याच्या पाठीमागची त्यांची धारणा होती. प्लस मोहिते पाटील यांची असलेली मतं आणि माझा स्वतःचा जो गट्टा आहे तो गट्टा जो सर्वधर्मीयांचा सर्व जाती वर्गाचा आहे तो गट्टा असे एकत्रित धरून त्यांनी ते दीड लाखाचा समीकरण काढलं. अर्थात तुम्ही जर बघितलं तर दोन हजार चोवीस ची जी निवडणूक की ज्याच्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार म्हणून निवडून आले, त्या मताच्या बेरजेकडे जर तुम्ही जर लक्ष दिलं तर तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट होते की धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख चौतीस हजार मत पडली लोकसभा निवडणूक, म्हणजे एक चार ते पाच महिन्यापूर्वी ही निवडणूक पडली. याच्या अपोजिटमध्ये रणजित सिंह निंबाळकर यांना जी मतं पडलेली आहेत ती चौसष्ट हजार एकशे पंचेचाळीस अशा आसपास पडली. म्हणजे चौसष्ट हजार हे रणजित सिंह निंबाळकरांचं मताधिक्य.
एका बाजूला एक लाख चौतीस हजार हे दोन्ही गट एकत्रित धैर्यशील मोहिते पाटील यांना पडले. मग ह्याच्यामध्ये जी आघाडी आहे धैर्यशील मोहिते पाटील, ती आघाडी जी आहे ती सत्तर हजाराची आहे. म्हणजे ज्यांनी पन्नास वर्ष या माळशिरस तालुक्यामध्ये सहकार चळवळीचं राजकारण केलं, शैक्षणिक क्रांती केली, दूध क्रांती आणली, हे सगळं मतदारसंघ बांधला, त्या धैर्यशील मोहिते पाटलापेक्षाही मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल, सत्तर हजारापेक्षा मला मताधिक्य जास्त मिळेल, कारण मी पॉप्युलर आहे आणि मी फार मोठा तीर मारणार आहे, अशा पद्धतीचा एक भ्रम तो उत्तमराव जानकर यांनी निर्माण केला होता मीडियाच्या. त्याचा भाऊ जो आहे तो भाऊ या निवडणुकीमध्ये प्रत्यक्षामध्ये त्यांना जी मतं मिळाली ती एक लाख वीस हजार, तुमच्या लक्षात आलं का, एक लाख वीस हजार. आणि दुसऱ्या बाजूला अपोजिटमध्ये एक लाख आठ हजार मतं, एक लाख आठ हजार सत्तावन्न मतं. ह्या मतामधला जो डिफरन्स आहे तो तेरा हजार. आणि मला बघ इतकं सगळं मी इतकं बोललो, एका बाजूला सत्तर हजाराच्या आघाडी आणि इतकं मी सगळं राजकारण पेटवलं, इतकं सगळं माझ्या पाठीमध्ये जमाव आहे, सगळं आहे, आणि मला तेरा हजाराच्या आघाडी, हा एका अर्थानं माझा पराभव आहे. आणि त्याची बोच त्या माणसाला लागली, त्याच्यातून हे नाट्य घडवलं आणि मतदान यंत्रणामध्ये काय करू हे सिद्ध करण्याचा एक प्रयत्न करणं आणि त्याच वेळेला मारकडवाडी ह्या छोट्याशा गावाच्या खांद्यावर बंदूक ठेवून केंद्रीय संस्थेला, निवडणूक आयोगाला आव्हान देणं, म्हणजे तुम्ही आम्ही आंतरवाली टू जरी झालं तरी चालेल, आम्ही गोळ्या घालायला तयार आहोत, पण आम्ही आता माग हटणार नाही, प्रशासनानं किती आमच्यावर छळ छळवणूक केली, दडपशाही केली तरी आम्ही ते गोळ्या झेलू, पण आम्ही मतदान करू, अशा पद्धतीची भूमिका आहे. आणि लोकशाही वाचवण्याची आम्ही भूमिका पार पाडतोय अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि दुर्दैवाने जे वर्णवर्ण पाहत आहेत त्यांना यातली खऱ्या अर्थाची जी गोम आहे ती गोम समजते. तुम्ही जर निवडणुकीपूर्व जर बघितलं तर निवडणूक पूर्व तुम्हाला नामांकन पत्र दाखल करण्यापासून ते तुम्हाला नामांकन काढून घेण्यात एक मुदत असते, त्यानंतर एक मुदत लागते, ती तुमच्या प्रचाराची एक यंत्रणा असते. तो प्रचार व्यवस्थित पद्धतीने सुनियोजित पद्धतीने झाल्यानंतर त्यानंतर शासन व्यवस्थेची सगळी फोर्स तिथं उभा राहते. तुमच्या सगळ्या इन्कम सोर्सेस इकडं तिकडून येणाऱ्या रकमेवर ह्या व्हिजिलन्स एक दृष्टी त्याच्यावर नियंत्रित असते. त्याच्यामुळे पैशाची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणावर रोखली जाते, काळा बाजार रोखला जातो, दगड दडपशाही वगैरे काय असेल तर ते प्रकार रोखले जातात. हे सगळं शासन व्यवस्थेच्या माध्यमातून हे सगळं काळजीपूर्वक केलं.
परंतु आत्ता जे उत्तमराव जानकर जे चाचणी घेतली आणि रामभाऊ सातपुतेने तर आरोप केला की रामभाऊ सातपुते हे प्याद आहे, यांना रामभाऊ सात रामभाऊ सातपुतेने जो आरोप केला तो उत्तमराव जानकर हे सात प्याद आहे आणि ह्यांच्या पाठीमागचा करता करविता जर कोण असेल तर ते मोहिते पाटील आहेत. म्हणजे मोहिते पाटलांच्या मध्ये इतकं आता या पद्धतीचे आव्हान केंद्रीय सत्तेला आव्हान देत, निवडणूक आयोगाला आव्हान देत आणि राज्य स्तरावरचं सोडून आता देश पातळीवर नेता होण्याची एक प्रेरणा
रणजितसिंह मोहिते पाटील ह्या आवश्यकता असं वाटतं तुम्हाला?
पण असं दिसायला लागले ना. रामभाऊ सातपुतेच्या ट्विटवरून असं दिसतंय किंवा त्यांनी जे कळवलंय त्याच्यावरून असं दिसतंय,
तुमचा राजकीय पूर्वानुभव लक्षात घेऊन रामभाऊ सातपुते हे दोन हजार एकोणीस साली आले आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये, पण तुम्ही कित्येक वर्षापासून माळशिरस तालुक्याच्या राजकारणात सक्रिय आहे.
पण ते फार महत्वाचं आहे.
तुमच्या अनुभवातून तुम्हाला काय वाटतं, रणजितदादा जे आहे ते एखाद्या जानकरला प्यादा बनवून भाजप सरकारविरोधात भडकवत आहे?
पण तुम्ही जर नीट बघितलं तर मी तेव्हा रणजितसिंह मोहिते पाटलांच्या बरोबर काम करत होतो. राष्ट्रवादी काँग्रेस, ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मिळाले, त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युवक अध्यक्षपद त्यांना महाराष्ट्रात, त्यानंतर त्यांनी ज्या त्या काळामध्ये अशा पद्धतीने ट्विट केलं तेव्हा अशा पद्धतीने वृत्तपत्र, त्यावेळेस ट्विटर नव्हतं, परंतु वृत्तपत्र जे त्यांच्याकडे जे स्थानिक वृत्तपत्र विजेते होते त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की एक वेळ अशी की रणजितसिंह मोहिते पाटील हे महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवले. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर स्वतः शिवसेनासारखा एवढा मोठा पक्ष आहे महाराष्ट्रात, ते जिवंत असताना सुद्धा त्यांनी महाराष्ट्रातल्या त्या लढाया तेवढ्या मोठ्या लढल्या. एवढा मोठा भाजप आहे, त्याही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवत, एवढी मोठी राष्ट्रवादी होती, परंतु पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातल्या काही थोड्या छोट्या ज्या जागा, याच्या पलीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा पन्नास साठ सीटाच्या पलीकडे जागा लढवली होती. परंतु त्यावेळेच्या वृत्तपत्रांमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांची इच्छा होती की दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अठ्ठ्याऐंशी जागा ह्या महाराष्ट्राच्या मी स्वतः म्हणजे माझ्या नेतृत्वाखाली. म्हणजे ह्या माणसाचे जे स्वप्न आहे, स्वप्न बघणं अवघड नाही, स्वप्न बघितली पाहिजेत माणसाने, राजकारणामध्ये महत्वाकांक्षा असली पाहिजे, पण ती महत्वाकांक्षा इतकी उजागर झाली की आज भाजपासारख्या पक्षालाही ते आव्हान देणार, पण त्याचबरोबर निवडणूक आयोग आणि पक्षीय राजकारण, निवडणूक आयोगाचं जे केंद्रीय पद्धतीचं जे व्यवस्थापन आहे त्याच्या पुढे ते प्रश्नचिन्ह निर्माण करतात. अशी परिस्थिती.
आणि मूळ मुद्दा काय, मूळ मुद्दा आहे की रामभाऊ सातपुतेंना, कारण पाच महिन्याचा पिरियड आहे आणि पाच महिन्यामध्ये रणजितसिंह निंबाळकरांना चौसष्ट हजार मतं पडतायत आणि तीच मतं रामभाऊ सातपुते यांना एक लाख आठ हजार एक लाख आठ हजार मतं त्यांना मिळते. याचा असर अर्थ असा आहे की ती मताची वाढ जी आहे ती त्रेचाळीस हजाराच्या आसपास आहे. आणि ही त्रेचाळीस हजार मतं का वाढली याचं कोडं उत्तमराव जानकर आहे. पण तुम्ही जर बघितलं तर मोहिते पाटलांच्या राजनीतीचा एक भाग असेल किंवा तोपर्यंत मोहिते पाटील कुठली भूमिका घेते हे बहुतांश बहुतांश लोकांना ते ज्ञात नव्हतं. त्यांच्याबरोबर सगळा मातंग जो मागासवर्गीय समाज, मातंग असेल, चर्मकार असेल, ढोर असेल, कोलार असेल, हा या भागामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये सव्वीस टक्के आणि या सव्वीस टक्के जो मतदार आहे तो मोहिते पाटील यांच्या पुरोगामित्वावर विश्वास ठेवतो. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला म्हणून त्यांना एक लाख चौतीस हजार. आणि त्यावेळेस हीच मतं त्यांची कमी झाली, कोणाची, रणजितसिंह निंबाळकरांची. परंतु पाच महिन्यानंतर असा चमत्कार झाला की ती त्या जागी मोहिते पाटलांनी मागासवर्गीयाचा उमेदवार न देता उत्तमराव जानकर यांना समेट करून, अंतर्गत समेट करून उमेदवारी दिली. परिणामी असं झालं की उत्तमराव जानकर यांना यांच्या बाजूला असलेला जो मोहिते पाटील विरोधक उत्तमराव जानकर यांना नेता मानला, तो आता उत्तमराव जानकर नेता मानायला तयार नव्हता. तो मोहिते पाटलाचा विरोधक आहे, तो उत्तम जानकरांचा विरोधक आहे. हे नीट लक्षात. तो विरोधक इकडे सरला, कोणाकडे सरला? रामभाऊ सातपुते. आणि त्याचबरोबर तुम्ही आम्ही ज्या जागृती केल्या किंवा माळशिरस तालुका जे बहुजन हक्क कृती समिती आहे, अनुसूचित जाती हक्क संरक्षण समिती, तिनं जो गदारोळ निर्माण केला आणि त्याच्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना कॉमन माणसाकडे, म्हणजे काल जर तुम्ही बघितलं तर ज्या विजय चौकामध्ये जी भाजपाची शाखा निघाली त्या शाखेचा जो अध्यक्ष आहे तो अडकला, त्याचा लालासाहेब अडगळे हा बंधू आहे थोरला, त्याचा हा लहान भाऊ. लालासाहेब अडगळे मोहिते पाटील, परंतु त्यांचा बारका भाऊ हा मात्र भाजपकडे. त्यानं काय सांगितलं की मला तुमची भूमिका मान्य आहे, मागासवर्गीयावर आरक्षणावर गदा आणणं, त्याचं त्याच्या हक्कावर गदा आणणं हे पाप उत्तमराव जानकर यांनी केलेलं आहे, म्हणून मी भाजपाच्या समर्थनात आहे. ही ही भूमिका आहे.
म्हणजे जे अडगळे जे आहेत त्यांच्याप्रमाणेच इतर बौद्ध असतील, मातंग असतील, सर्व एससी समाज जो मोहिते पाटलांना मानणारा होता तरीही तो आपल्या एससी कॅटेगरीमध्ये उत्तम जानकर घुसले आणि त्यांनी इथल्या आमदारकी लढवले.
हो, ते ते झालं ना,
त्याच्यामुळे नाराज असल्यामुळे ते रामभाऊच्या पाठीमागे गेले.
तेच झालं ना. म्हणजे तुम्ही तुम्ही जर बघितलं तर धैर्यशील मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून मी प्रचारक आहे. मी भाषणं केले अकलूज विभागामध्ये सगळीकडे भाषणं केली आणि त्याच्यामुळेच माझ्यावर अनेकदा लोक विचारतायत की बाबा तुम्ही तिथेही भाषणं केली ना, आता तुम्ही इकडे भाषणं करताय यांच्याबरोबर, म्हणजे तुम्ही पॅकेज घेता, तुम्ही अमुक करता, तुम्ही पाकिट घेतलं का? तर नाही येते. ते पाकिट घेतल्याचा आरोप मोहिते पाटील करू शकत नाही आणि पाकिट घेतलं याचा आरोप माझ्यावर रामभाऊ सातपुते सुद्धा करू शकत नाही. याचं कारण असं आहे, पाकिट संस्कृतीमध्ये मी विश्वास ठेवत नाही. राजकीय जीवनामध्ये वावरत असताना पाकिट संस्कृती ही फार तर तुम्हाला तारत नसते, कधी तारत नसते, ती मारत असते. मी मोहिते पाटलांना कधी सोडलं तर मोहिते पाटलांना या क्षणी सोडलं की ज्या वेळेला त्यांना त्यांनी उत्तमराव जानकर यांना उमेदवारी द्यायचं क्लिअर केलं, तोपर्यंत माझाही असा समज होता की एक राजकीय स्टंटाचा एक तो एक भाग असेल, राजकीय व्यूहरचनेचा भाग आहे आणि निवडणुकीनंतर ते कदाचित ते फेरफार करतील, काय एका वेगळ्या पद्धतीने फेरफार करतील आणि खऱ्या मागासवर्गीयाच्या उमेदवाराला ते उमेदवारी देतील ही मला आशा होती. पण ते त्यांनी त्यासाठी केलं नाही आणि ती उत्तमराव जानकर यांनाच उमेदवारी दिली. त्या क्षणी असं लक्षात आलं की ही उमेदवारी आपल्यासाठी म्हणजे व्यक्ती म्हणून नाही तर मागासवर्गीय समाजासाठी अतिशय घातक आहे. मच्छिंद्र सकटे सर जे एक महाराष्ट्रातले नामवंत दलित महासंघाचे प्रमुख आहेत, त्यांचा मगेच माझा फोन झाला. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सात बोगस आमदार झाले, जे मागासवर्गीयाच्या हक्काच्या ज्या एकोणतीस जागा आहेत त्याच्यामध्ये सात बोगस आमदार झाले. एक लक्षात घ्यावं साहेब, हे हे प्रतिनिधित्व जे आहे हे कशासाठी आहे? तुमच्या माझ्या समाजाच्या जे दुःख आहे, मातंग समाजाच्या काय व्यथा आहेत, मातंग समाजाच्या वेदना आहेत, नवबौद्ध समाजाच्या व्यथा काय आहेत, नव नवबौद्ध समाजाच्या वेदना काय, आणि त्या सोडवण्यासाठी, ते प्रश्न सोडवण्यासाठी त्या त्या समाजाच्या माणसाला ते विचारपीठ उपलब्ध व्हावं, शासनाचं दार एक लोकप्रतिनिधी त्यांनी उघडलं जावं, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. एक कुणाच्या गाद्या उभवण्यासाठी ते नाही, कुणाला तर आमदार करायचे, कुणाला तर काय तर करायचं, त्यासाठी त्याच्यासाठी ओपन होतच ना. धनगर समाजासाठी ओपन आहे. जे हे बघा ज्यांच्यासाठी आता तुम्ही जर बघितलं गोपीचंद पडळकर हे कुठे राहतात? झरेगाव. हा कुठे आहे तालुका? आटपाडी. परंतु त्यांनी निवडणूक कुठून लढवली? जतमधून लढवली. जतमध्ये त्यांचं गाव आहे का? नाही. पण जतमध्ये मात्र त्यांनी तिथे तिथल्या ओरिजिनल माणसाचा सुद्धा पराभव करून ती निवडणूक जिंकली. हे सांगतो.
याला काय म्हणायचं? हे हे लढाऊपण आहे. याला हिंदीमध्ये असा शेर होता की मक्खन पर ज्याला आपण रेष मारतो, लोण्यावर रेष मारणं हे फार सोपं आहे, आणि लोण्यावर रेष मारणाऱ्याला ऐतिहासिक कामगिरी किंवा लढवाई म्हणत किंवा झुंजार योद्धा म्हणत. इतिहासामध्ये नाव करायचं असेल तर तुम्हाला दगडावर नाव करावं लागतं, जे कधीच मिटलं जात नाही, कधीच पुसलं जात नाही. उत्तमराव जानकर यांनी मोहिते पाटलाच्या हात मिळवणी करून स्वतःसाठी लोणी निर्माण केली, सत्तेचं लोणी निर्माण केलं आणि त्याच्यावर रेघ मारून ते आपण महान नेते असल्याचं दर्शवलं. जे गोपीचंद पडळकरांनी केलं, गोपीचंद पडळकरांनी खऱ्या अर्थानं लढवायची आणि ते तिथं ते त्यांनी जे नाव कोरलेलं आहे ते स्वसामर्थ्यावर त्यांचं स्वतःचं नाव निर्माण केलेलं आहे आणि ते दगडावर त्यांनी नाव कोरलं आणि ह्यांनी लोण्यावर ते कोरलेलं आहे. त्याचा फरक.
आता उत्तम जानकर यांना गेल्या तेरा चौदा वर्षापासून आम्ही ओळखतो. आम्ही काही वर्षापूर्वी त्यांच्या जवळ होतो. सुमित्रा पतसंस्थेचा विषय आम्ही त्यांच्या हाती दिला होता. पण स्टंटबाजी करणे, मोर्चाची मोर्चा काढायचं नियोजन करणे, अचानक कॅन्सल करणे, तोडपाणी करणे, अशातलाच हा मारकडवाडीचा भाग होता असं आपल्याला वाटतं.
इव्हेंट करणे प्रचंड मी योद्धा आहे असं दर्शवतो आणि याच्यातून स्वतःचं नेतृत्व पुढे आणणं याच्यामध्ये ते वापरतात. तोच प्लॅन त्यांनी आखला आणि हा प्लॅन इतरांच्या खांद्यावर पास होतोय वाटलं. जितेंद्र आव्हाड सारख्या माणसाने सुद्धा त्याला प्रोत्साहन दिलं, छान प्रयोग चाललाय, छान प्रयोग चाललाय. मग हे प्रयोग त्यांनी का केले नाही? पवार साहेबांसारख्यांनी का केले नाही? ते करायला ते ते करणार नाही, ते प्रयोग ते करणार नाही.
पण ईव्हीएमचा विषय आहे. आमची लग्न नव्हती, आम्ही लहान होतो तेव्हा वामन मेश्राम ते देशभर दौरे करत असायचे. आम्ही एका टेंभुर्णीला कार्यक्रमाला गेलो, तर तेव्हापासून गेल्या पंधरा वीस वर्षापासून जसं समजते मला तसं ते ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन करत आहेत. मात्र त्यांना कोणी प्रतिसाद दिला नाही. मग आताच या महाविकास आघाडीला उपरती का? ते म्हणतात ईव्हीएम मशीन हॅक केली जाऊ शकते, पण बॅलेट पेपरच्या पेट्यानं पेट्या गायब होऊ लागल्या. जिथं प्रस्थापितांची शक्ती आहे ते डायरेक्ट शिक्के मारायचे आणि पेट्या गायब करायचे. तो प्रकार बंद करण्यासाठी ईव्हीएम मशीन आणली. मग ह्या दोन्ही घटनांकडे तुम्ही कसे बघता?
मुळात कसं आहे, कोणतीही निवडणूक प्रक्रिया घेतली तर त्याच्यामध्ये फायदे आणि तोटे असतात.
बूथ केंद्रामध्ये टाकल्या जाणाऱ्या काही जण असं म्हणतात की बाबा आमचं मत कुठे गेलं हे आम्हाला शोधायचं. मारकडवाडीमध्ये सगळ्यात मोठं युक्तिवाद काय आहे की लोकशाहीमध्ये आमचं मत कुठे गेलं हे आम्हाला शोधायचं. मी तुम्हाला सांगतो, अगदी बॅलेट पेपरवर सुद्धा जर मतदान असलं तर त्या मतपत्रिकेवर तुमचं नाव नसतं, मतदाराचं नाव नसतं. मतदाराचं नाव त्याच्यावर असेल तर तुमचं मत कुठे गेलं हे समजू शकतं. ही गोपनीयता आहे. हे जे मतदान आहे ते गोपनीय आहे. ते का ठेवलं गोपनीय? तर ते गोपनीय एवढ्यासाठी ठेवलं की समजा एखाद्या दबंग व्यक्तीच्या विरोधामध्ये तुम्हाला तो उमेदवार नको आहे, तुम्ही कुमकुवत गटातले आहात, तुम्ही कुमकुवत जातीचे आहात, तुम्ही त्यांच्या विरोधात मतदान केल्यानंतर तुमची रोजी रोटी किंवा तुमच्यावर हल्ला त्या अनेक प्रकार अशा पद्धतीने होऊ शकतात. ते होऊ नये म्हणून आपल्याकडे गोपनीय. म्हणजे बॅलेट असलं काय किंवा तुमचे मशीन असलं, याच्यामधलं मतदान हे गोपनीयच आहे मुळात. त्याच्यामुळे माझं मतदान असं पर्टिक्युलरली कुठं गेलं हे मला शोधायचा हक्क आहे. ही प्रक्रिया चुकीची, ही पहिली बाब. दुसरी बाब ही आहे की निवडणुकीच्या प्रक्रियेच्या मध्ये जेव्हा आपण पाहतो तेव्हा कोणती निवडणूक चालू होण्याच्या आपल्याला हे माहित नसतं की कोणता उमेदवार विजयी होणार आहे. लक्षात आलं? आता आता जेव्हा ही निवडणूक पार पडली आहे ती मशीन मशीनद्वारे पार पडली, त्याच्यामध्ये उत्तमराव जानकर हे विजयी झाले, रामभाऊ सातपुते पराभूत झाले आणि विजयी उमेदवारांनी ही टेस्ट घ्यायची आहे की कशासाठी घेतली त्यांनी, तर आम्हाला आमची मत मत कळली पाहिजे, या गावामध्ये माझं मतदान एवढं आहे. हे असू शकतं त्या काळामध्ये तुम्हाला त्या गावाचा पाठबळ असू शकतं, परंतु रामभाऊ सातपुते यांनी स्वतः सांगितलं की त्या गावामध्ये पंचवीस कोटीपेक्षा अतिरिक्त निधी त्या गावामध्ये दिलेल्या सभामंडप त्यांनी वीस कोटी केलेला आहे, तिथं बगीचा तयार केला, पाच कोटी खर्चून त्यांनी रस्ता दिलेला आहे. अनेक महिलांना त्या ठिकाणी लाडकी बहिणी योजनेचे फायदे मिळाले, अनेक आरोग्याच्या काही लोकांच्या समस्या असतील त्या समस्या, आणि ते पश्चिम भागामध्ये मारकडवाडी हे गाव असल्यामुळे रामभाऊ सातपुते त्यांना त्या पातळीवर जवळ वाटला. शिवरत्नकडे येण्यापेक्षा किंवा वेळापूरला येण्यापेक्षा तो रामभाऊ सातपुतेच आपल्याला जवळ आहे, अशा पद्धतीची भावना वाढली असेल आणि याच्यातून ती मतं क्रिएट झाली असतील. रामभाऊ सातपुतेंना जी मतं तिथं वाढली त्याचं कारण त्याच्यामध्ये असू शकतं, परंतु जेव्हा आपले दरवाजे सगळे बंद झाले असं त्या पुढाऱ्यांना वाटलं तेव्हा मग आपण त्याच्यामध्ये दोषी नाही, आम्ही तुम्हाला मत दिलंच होतं पण ते मतपेटीनं कुठंतरी घालवलं, अशा पद्धतीचा सारवासारव करण्याच्या भानगडीमध्ये मग हे सिद्ध करून दाखवा. त्यानंतर ही प्रक्रिया सुरू होते. पण या प्रक्रियेमध्ये एक दोष आहे, तुम्हाला उमेदवार माहित आहे कोण जिंकले ते, आता आमदार कोण आहे ते माहित आहे. अशा परिस्थितीत तो आमदार सांगतोय आणि त्या आमदाराच्या जवळ जायचं, ज्यांनी आमदारांना मतदान केलेलं नव्हतं ते सुद्धा मतदार मतदान करण्याची शक्यता होऊन ते उमेदवार वाढण्याचा धोका निर्माण झाला. म्हणजे ते ते मतदान हे निष्पक्षपाती झालं नसतं.
म्हणजे ज्याला कुठलाही कायद्याचा आधी आधार नव्हता.
त्यांच्या त्याला कुठलं हे तर मुळात अनकॉन्स्टिट्यूशन, मुळातच बेकायदेशीर आहे,
लोकशाहीला आव्हान देण्याचाच प्रकार आहे हा एक प्रकार.
मुळातच फार मोठं आव्हान देण्याचा प्रश्न. आणि हे आव्हान देणं आहे, हे आव्हान नुसतं नाहीये. एकंदरीत जर तुम्ही जर पाहिलं तर निवडणूक आयोग, निवडणुकीची रचना, या सगळ्या मतदान यंत्रणेवर हा सगळा प्रश्नचिन्ह निर्माण करून प्रचंड मोठं अराजक निर्माण करायचं. बघा, जेव्हा सिस्टीमच्या विरोधामध्ये, तुमच्या विरोधामध्ये, सिस्टीमच्या विरोधामध्ये जेव्हा जनमानसामध्ये आक्रोश निर्माण केला जातो, जेव्हा आपण म्हणतो की बाबा दहशतवादी दहशतवादी, कम्युनिस्ट क्रांती किंवा नक्षलवादी किंवा आणखी आणखी जे काय आपण नावं घेतो ते नेमकं काय प्रणाली आहे, किंवा हे ज्या बनावट नोटा आहेत त्याची प्रणाली काय आहे? बनावट नोटा जेव्हा बाजारपेठेमध्ये येतात त्याचा सरळ अर्थ असा असतो की तुमच्या ज्या खऱ्या नोटा आहेत त्याच्या बदली थोडीशी वाढ आणि तुमची जी अर्थव्यवस्था आहे ती गडगडा हा त्याच्या पाठीमागे. हेच तुम्ही जर नीट पाहिलं तर तुम्ही न्यायालयाबद्दल प्रश्न विचारणार, असं जरा काय करते, सुप्रीम कोर्टाबद्दल प्रश्न उपस्थित करते, हे आता उत्तम राजांतर काय करते, हे निवडणूक आयोगाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करते. आणि आम माणसांमध्ये जेव्हा निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, पोलीस प्रशासन ह्या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर ना विरोधी भावना निर्माण तेव्हा त्याचं रूपांतर काय? आम्ही निवडणूक आयोगाला मानणार नाही, आम्ही ईव्हीएमला मानणार नाही, आम्ही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला मानणार नाही, आम्ही भारतीय घटनेला मानणार नाही. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला देशामध्ये क्रांतीच्या नावाखाली, लोकशाहीच्या नावाखाली, प्रत्यक्ष लोकशाहीचं बोलताय, पण तुम्ही अराजकाची व्यवस्था निर्माण करा. त्याच्यासाठी जे होते ना ते सनदशीर मार्ग होते. त्यावेळच्या एनडीए सरकार किंवा एनडीए सरकारच्याच कालावधीमध्ये ईव्हीएम या ओपन ठेवलेल्या होत्या, ज्यांना हॅक करता येतं त्यांनी हॅक कराव्या असं खुले चॅलेंज दिलं होतं ते. आणि त्यांनी सांगितलं होतं, सर्वात मोठ्या पक्षानं सांगितलं होतं की तुम्हाला जो हॅकर वाटतो तो हॅकर तुम्ही किंमत मोजून आणा, तो हॅक, ती मशीन हॅक करून दाखवा. तुम्ही ओपनली ठेवलं होतं त्यांनी, कोणी ते पैसे चॅलेंज स्वीकारलं नाही. मग जे चॅलेंज तुम्ही त्या काळात स्वीकारलं नाही, मोठ्या मोठ्या पक्षांनी स्वीकारलं, त्याचे छोटे छोटे प्रयोग या माळशिरस तालुक्यामध्ये का चालले?
ही विकृती आहे आणि ही पूर्ण देशद्रोही काम चालू आहे. देशाच्या विरोधामध्ये देशामधल्या लोकशाहीला संपुष्टात आणून लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करून अराजक निर्माण करण्याची देशद्रोहाची कृती आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि हे जर तुम्हाला थांबवायचं असेल तर माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे, याचा जो करता करविता आहे त्याची क्लिप आहे. कोणी कोणाला वाड्यावर, कोणी कोणाला बंगल्यावर बोलवलं, कोणाच्या घरी बैठक झाली, त्याची क्लिप आहे. आणि त्या मतदान प्रक्रिया पार पाडत असताना कोण तिथे फिरत होतं त्याचे सगळे फोटो आता व्हिडिओ व्हिडिओ माध्यमावर आहे. त्याच्यामुळे ह्याच्या पाठीमागे जे करते करविते मोहरे ज्ञात अज्ञात सगळे पुढे आले. ह्या सगळ्या राजकीय नेत्यांवर राजद्रोहाचे देशद्रोहाचे खटले दाखल करा अशी मी मागणी करतो. कॉमन माणसावर ते करू नका, सर्वसामान्य माणसावर करू नका, पण ज्याच्या ह्याच्या पाठीमागे ज्यांनी मोहरे म्हणून वा काम केलं,
चेतवले.
चेतवलं, जे त्या त्या फ्रेममध्ये त्या गावातले रहिवासी नाही, मारकडवाडीमधील जे रहिवासी नाहीत आणि जे बाहेर गावावरून तिथे गेले पत्रकार सोडून, ते सगळे त्याच्यामध्ये हे ह्या अराजकवादाच्या निर्मितीसाठी कारणीभूत असलेले घटक आहेत. आणि त्याच्यावर महाराष्ट्र शासनानं, केंद्र शासनानं यांच्या विरोधामध्ये राजद्रोहाचे खटले दाखल करावे अशी मागणी एक सामाजिक कार्यकर्त्यांना.
संपूर्ण महाराष्ट्रात मारकडवाडी येथील मतदानाचा विषय गाजत आहे. याचे महाविकास आघाडीतील आघाडीतील बडे नेते स्वागत करीत आहेत, त्यांचे अभिनंदन करीत आहेत. पण ह्या बॅलेट पेपरवरील मतदानाच्या पाठीमागे काही विषय लपून जातात. डीसीसी बँक प्रकरण असेल किंवा उत्तम जानकर यांनी एससी जाती एससी जातीच्या दाखल्यावर, बोगस दाखल्यावर विधानसभेची निवडणूक लढलेली असेल, हे विषय डायव्हर्ट व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे लोकांनी इतर न भटकटता, दुसरीकडे इतर लक्ष न देता जे आपल्या एससी जातीमध्ये घुसखोरी करून माळशिरस विधानसभेची आमदारकी लढवलेली आहे ती आमदारकी रद्द करण्यासाठी पाठपुरावा करावा, बैठका घ्याव्यात. केवळ चमकोगिरी न करता निवडणुकीच्या तोंडावर समितीच्या मिटिंगा घेऊन, बैठका घेऊन नुसते राजकारण न करता आता खऱ्या अर्थानं लढायची गरज आहे. इतकेच.